माझा जन्म 1938 साली झाला.
हां,
1931 साली Camlin व्यवसायाची सुरुवात झाली दांडेकर अँड कंपनी या स्वरूपामध्ये.
बरोबर.
आणि 1948 साली तो व्यवसाय दादरला आला.
काय स्वरूप होतं त्याचं त्यावेळेला?
त्यावेळेला शाईची लाकडाची पिंप असायची, लाकडाच्या गाठीने ते ढवळलं जायचं.
हां
पण मी छबिलदास शाळेत होतो. 1954 साली मी SSC झालो. 11 वर्ष रामबागपासून ते छबिलदास हा आमचा चालत प्रवास असायचा.
हां हां,
आणि शाळेतनं आलं की पहिल्यांदा कारखान्यात शिरायचं आणि त्यावेळेला लेबलं वगैरे सगळी बाटल्यांना, शाईच्या बाटल्यांना वगैरे हाताने लावली जायची.
बर
आणि सुट्टीमध्ये किंवा जेव्हा वेळ असेल तेव्हा बसून ती लेबलं लावायची.
बर
आणि ते वडिलांनी कधी नाही म्हणाले नाहीत, किंवा त्यावेळी तरी ते असं कधी म्हणाले नाहीत की अरे तू इथे काय करतोयस, जा अभ्यास कर.
बर.
अभ्यासाबद्दल शिस्त त्यांची खूप होती. हे सगळं पाहायला मिळालं.
Camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर 15 ते 20 वर्षांपूर्वी प्रसारित झाला होता. त्या कार्यक्रमात त्या त्या क्षेत्रातल्या अनेक मोठ्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांचं बालपण कसं गेलं याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या होत्या. रसिकांच्या आग्रहास्तव Camlin मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम आम्ही BMJ on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्ही होतो छोटे हसरे तारे. Camlin मोठ्यांचे बालपण, Camlin मोठ्यांचे बालपण.